नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
हो, नमस्कार सगळ्यांना. ओवी, तू आज कोणता व्हिडिओ बनवणार आहे सगळ्यांना सांग बघू.
मी आज माझ्या भातुकलीचा व्हिडिओ बनवणार आहे.
हो काय? भातुकलीमध्ये काय सांगणार आहेस?
मी सगळी एक एक करून तुम्हाला मी माझी भातुकली दाखवणार आहे.
हो का? चल तर मग दाखवतेस आम्हाला?
हा.
हां, ठीक आहे. चल, एक एक करून आम्हाला सगळी तुझी भातुकली सांग. काय काय आहे तुझ्याकडे?
ही आहे खुर्च्या, म्हणजे मी पाहुण्यांना खुर्ची देऊन ठेवणार.
हो काय?
आणि हे आहे डायनिंग टेबल, म्हणजे मी पाहुणे आल्यावर त्यांना डायनिंग टेबलवर जेवण देऊ शकते.
हां, छान आहे.
आणि ही आहे चमच्याचा स्टँड, म्हणजे मी चमचे जेवणाला वापरते. हा आहे भाताचा चमच, हा आहे भाजीचा चमच आणि हा आहे झारा आणि हा आहे चाकू आणि हे लस्सी बनवायचं जो होतो ना तो आहे हा.
हो. बरं.
आणि माझ्याकडे छोटे छोटे चमचे बी आहेत, गोल चम्मच आहे छोटा असे आहेत.
बरं.
आणि हे जे होतं ना भाकरीचा हा चम्मच आहे, म्हणजे हा भाकरीला उचलून
हां, उलातनं बोलतात त्याला.
उलाटणं बोलतात.
ओ, छान छान आहेत.
आणि हे आहे छोटासा चम्मच, म्हणजे माझ्या हातात पण फिट होत, हे बघा.
हां. होय काय? छान आहे, छान आहे.
आणि माझ्याकडे छोटस लाटणं आहे, ते म्हणजे चॉकलेटी कलरचं.
ठीक आहे. हां.
हे बघा.
हो, खूपच छान आहे. तुझ्यासारखं छोटं छोटं आहे.
हा.
<laughs>
आणि हा आहे मोठा चाकू, म्हणजे केकला जेव्हा मी बनवते तेव्हा मला केक कापायला लागतो, म्हणून मी हा रोज घरात ठेवते.
हो का? बोल.
आता ही आहे छोटीशी बास्केट, म्हणजे मी आत हे ठेवू शकते, म्हणजे मी भांडी धुवून यात ठेवू शकते, म्हणजे घाण झाल्यावर मी धुवून यात ठेवू शकते. हा आहे टिफिन बॉक्स.
ही सगळी चहाची आणि पाण्याची कप आहे.
हो, छान आहेत.
ही बघा, हे खालती मी प्लेट का ठेवते, चहा सांडतो म्हणून.
खूप छान आहेत ग छोटी छोटी भांडी तुझी.
हा, माझ्या पप्पांनी प्लॅस्टिकची घेतली आहे.
होय काय, मस्तच आणले.
हे आहे तेल, म्हणजे मी जेवणाला वापरते.
ओ.
ही आहे डिशेस, म्हणजे माझ्याकडे दोनच होती, खरे इथे आहेत म्हणून मला संपले. माझे स्टीलवाले पण प्लेट आहेत या तुम्हाला. हे आहे पॅन आणि हा आहे पॅन. हे बघा, ही आहे भाकरी मळायची हे परात.
परात.
हा आहे कुकर. ही आहे पिठाची चाळणी आणि ही आहे खिसणी आणि हे आहे प्लॅस्टिकची कढई आणि हे आहे छोटासा एक ट्रँगलवाली कढई.
कढई भरपूर आहेत ग.
हा, माझ्याकडे तशीच होती कढई. ही पण अजून एक स्टीलची कढई आहे आणि ही आहे स्टीलचा ग्लास, पाणी पिऊ शकते मी. ही आहे घागर, म्हणजे मी पाणी आणायला जाऊ शकते. हे आहे ज्यूसचं मिक्सर आणि हे आहे चॉपिंग बोर्ड, म्हणजे मी भाज्या कापू शकते. आणि हे आहे चॉपिंग बोर्डचा चाकू आणि ही आहे फळं, ही म्हणजे बनाना आणि हे आहे ॲपल आणि हे आहे द्राक्ष, हे आहे आंबा ज्यूस, हे आहे कलिंगड.
कलिंगड.
स्टार्ट कर.
कडी काढते. आता.
ही आहे माझी भातुकली आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा
आणि कमेंट करा.
कमेंट करा.
माझी भातुकली कशी आहे ती?
हा.
बोल, तू पण सांग सगळ्यांना.
माझी भातुकली कशी आवडली?
चला, चॅनलला काय करा?
लाईक करा.
आणि
शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा.
Bye bye.